नमस्कार मित्रांनो, भारतीय शेअर बाजाराच्या या आठवड्यातील स्थिती आणि पुढील अंदाज जाणून घेण्यासाठी चला सुरुवात करूया.
तांत्रिकदृष्ट्या निफ्टी सध्या 25,800 ते 26,300 या रेंजमध्ये आहे. खाली 25,559 हा मजबूत सपोर्ट आणि वर 26,043 ते 26,285 हा रेझिस्टन्स झोन आहे. या आठवड्यात IT आणि PSU बँकांनी सकारात्मक कामगिरी केली, तर FMCG आणि वाहन क्षेत्रांवर दबाव राहिला. गुंतवणूकदार अजूनही Banking आणि टेक सेक्टरकडे लक्ष देत आहेत. जागतिक बाजारही सावध होता. अमेरिकन व्याजदर, तेलाचे दर आणि डॉलरच्या हालचालींनी भारतीय बाजारावर अप्रत्यक्ष प्रभाव टाकला. पुढील आठवड्यात बाजारात मिश्र वातावरण राहू शकतं. जागतिक डेटा स्थिर राहिला तर सकारात्मक हालचाल दिसू शकते. चांगले निकाल आले तर छोटासा रॅली संभवतो. विश्लेषकांच्या मते बाजार साइडवेज ते सौम्य तेजीच्या रेंजमध्ये राहू शकतो. निफ्टी 25,559 वर टिकला तर पुढील लक्ष 26,300च्या आसपास असू शकतं. रिलायन्स आणि इन्फोसिसमध्ये नफा बुकिंग दिसले. HDFC bank share मजबूत राहिला. महागाई दर आणि रुपयाच्या घसरणीने बाजाराच्या मूडवर परिणाम झाला. पुढील आठवड्यात RBI बैठक आणि अमेरिकन रोजगार आकडे बाजाराची दिशा ठरवतील. एकूणच बाजार तटस्थ आहे. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया.